भारतीय जनता पार्टीचे युवा जिल्हा सरचिटणीस गणेश कोल्हे यांनी जालना लोकसभा निवडणुकीत रावसाहेब दानवे विजयी होईल बोलताना सांगितले.
तर कल्याण काळे यांना आपल्या जालना लोकसभेमध्ये काँग्रेसनं उमेदवारी दिली, यामुळे रावसाहेब पाटील दानवे हे किती मतांना विजय होते?
आदरणीय केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे, कल्याण काळे हे दोन हजार नऊला आमच्या लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवार म्हणून आले होते. दोन हजार नऊच्या नंतर कल्याणराव काळे यांनी दोन हजार चोवीसपर्यंत कुठल्या लग्नाला, कुठल्या मौतीला, कुठल्या अडीअडचणीला, इथल्या त्यांच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या अडीअडचणीत उभा राहणं हे कुठलंच त्यांचं काम दिसून आलं नाही. त्यामुळं रावसाहेब पाटील दानवे एकीकडे खूप मोठं कार्य आणि कार्यकर्त्यांशी मोठा जनसंपर्क, दुसरी गोष्ट कार्यकर्त्यांची एक तगडी फळी, त्याच्यामध्ये युवा वर्गाचा, युवा वॉरियरचा खूप मोठ्या प्रमाणात सहभाग आणि इतके मोठे होऊन देखील ते आज पण जमिनीवर आहे, कार्यकर्त्यांशी निगडीत आहे. सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या विषय असेल, जालन्याच्या सर्वांगीण विकासाबाबत असेल आणि कार्यकर्त्यांना पुढे आणण्याचं काम असेल, ते प्रामाणिकरित्या रावसाहेब पाटील दानवे करतात. त्यामुळं निश्चितच महाराष्ट्रामध्ये चांगल्या मताधिक्यानं निवडून आलेल्या उमेदवारामध्ये एक उमेदवार आमचे केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे राहतील.
रावसाहेब पाटील दानवे यांनी विकास कामं केलेले, कल्याण काळे यांना विकास कामं केलेले नाही. दोन हजार पंधरा नंतर पुन्हा या रिंगणामध्ये उतरलेले रावसाहेब पाटील दानवे हे किती मतांना विजय होते?
आज निश्चित आकडा आपण सांगू शकणार नाही, परंतु तुम्हाला मी आवर्जून सांगेल की यावेळेस महायुतीच्या सर्व पक्षांनी जी ताकद त्यांच्या पाठीमागे उभी केलेली आहे, त्यामध्ये आर पी आय असेल, त्यामध्ये शिंदे गट असेल, त्यामध्ये अजितदादा गट असेल आणि भारतीय जनता पार्टीचा तगडा संपर्क असेल, तर त्या माध्यमातून मी आपल्याला एवढं निश्चित सांगेल की महाराष्ट्रामध्ये एक नंबर क्रमांकाच्या मार्जिनना दादा निवडून येऊ शकते असा आम्हाला आत्मविश्वास आहे.
महाराष्ट्र एक्सप्रेस न्यूजला मुलाखत दिल्याबद्दल कोल्हे साहेब आपले धन्यवाद.
धन्यवाद.